shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी कार्तिक पौर्णिमा 15 नोव्हेंबर म्हणजेच उद्या शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टींची काळजी घेणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी काही कामे निषिद्ध असतात. कार्तिक पौर्णिमेचा दिवस स्नान कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि अनंत फळ मिळते. या दिवशी देव दीपावली देखील साजरी केली जाते. एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला आणि देवांना त्याच्या अत्याचारांपासून मुक्त केले. या आनंदात देवांनी दीप प्रज्वलित केले. यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी शिवमंदिरात त्रिपुरवात लावली जाते. या दिवशी घरात, घराबाहेर, देवळात दिव्यांची आरस करून पूजा केली जाते. तसेच नदीत दीपदान करून लोक हा दिवस अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत असतात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी नारायण आणि महादेवांच्या पूजेबरोबरच काही खास गोष्टींची काळजी घेणे सुद्धा अतिशय महत्त्वाचे मानले जाते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. या कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये, तसेच या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला रात्री झाडूखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच देवदिवाळीच्या दिवशी काय करावे, तर या दिवशी कार्तिक पौर्णिमेनिमित्त सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करावे. पवित्र नदीमध्ये स्नान करणं शक्य नसेल तर घरच्या घरी अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून हे स्नान करावे. या दिवशी असे स्नान केल्याने अनंत पटीने आपल्याला पुण्य प्राप्त होते. तसेच हातून घडलेली वाईट कर्म पाप ही नष्ट होतात. तसेच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. ही पूजा केल्याने आर्थिक समस्या दूर होतात, तसेच कर्जमुक्ती देखील होते.
कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी नदीत दीपदान करा. शक्य नसल्यास तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा हे दीपदान करू शकता. त्याचबरोबर या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. यामुळे विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि सर्व अपूर्ण इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पाण्यात कच्चे दूध टाकून चंद्रदेवाला अर्घ देणे अतिशय शुभ मानले जाते. यामुळे कुंडलीतला चंद्रदोष हा दूर होतो. या दिवशी गायीचे दान करणे अतिशय पुण्यदायी मानले जाते. गाय जर तुम्हाला दान करणं शक्य नसेल त्या दिवशी गायीला हिरवा चारा अवश्य खाऊ घाला. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दान आणि स्नान या दोन गोष्टींना विशेष महत्त्व असून या दिवशी तुम्ही अन्न, गूळ, कपडे दान करू शकता. त्याचबरोबर या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करू नये, तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चांदीची भांडी किंवा दूध हे दान करू नये. या दिवशी तुमच्या घरा शेजारचे कुणी दूध मागायला आले तर चुकूनही या दिवशी दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ हे कोणाला दान करू नका किंवा उसने देखील देऊ नका. या दिवशी चुकूनही घरामध्ये अंधार ठेवू नका. कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत घरात लाईट चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तामसिक अन्न ग्रहण करण्यास सक्त मनाई आहे. या दिवशी कुठल्याही प्रकारचे तामसिक अन्न किंवा मांसाहार हा करू नका. या दिवशी ज्येष्ठांचा अपमान करणे अवश्य टाळावे किंवा कोणालाही अपशब्द बोलू नये. त्याचबरोबर या दिवशी गरीब आणि गरजूंना रिकाम्या हाताने पाठवू नये. आपल्या क्षमतेनुसार अन्नदान आणि धान्यदान करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच या दिवशी घरामध्ये चुकूनही कारल्याचे भाजीचे सेवन करू नका. तसेच कोणत्याही डाळींचे सेवनसुद्धा या दिवशी केले जात नाही. त्याचबरोबर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही दह्याचं सेवन करू नका, नाहीतर आपल्याला चंद्रदोष हा लागत असतो. या दिवशी चंद्राला दूध अर्पण केले जाते, परंतु या दिवशी दुधापासून बनवलेले पदार्थ हे सेवन केले जात नाही. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी होतात त्या तुम्हाला उद्या कार्तिक पौर्णिमेला म्हणजेच देवदिवाळीला करायच्या आहेत आणि काही गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात आणि म्हणून आपल्याला उद्या रात्री हा झाडूचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. तसेच हा उपाय केल्याने घरातील इडापिडा, नजरबाधा, नजरदोष, वाईट शक्ती, दरिद्री ही घरातून बाहेर जाईल आणि घरात अखंड लक्ष्मी वास करेल.
हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला उद्या पौर्णिमेच्या दिवशी रात्री करायचा आहे. रात्री जेव्हा तुमच्या घरातलं सगळं आवरेल आणि जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाणार आहे तर झोपण्यापूर्वी हा जो उपाय आहे तर हा तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरातला जो झाडू असतो ज्याने नेहमी आपण आपले घर स्वच्छ करतो तर तो झाडू आणायचा आहे आणि घराचा मुख्य दरवाजा जो असतो तर मुख्य दरवाजाच्या समोर हा झाडू जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. बाहेरच्या साईडने नाही, आतल्या साईडने ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येतात तर आल्यानंतरनं जी जागा असेल आपल्या घरामध्ये तर तिथे हा झाडू जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्या झाडूखाली तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती टाकायची आहे आणि 5 काळे मिरे जे असतात जे आपण मसाल्यामध्ये वापरतो तर ते 5 काळे मिरे त्या झाडूखाली तुम्हाला ठेवायचे आहेत. यानंतरनं संपूर्ण रात्रभर आपल्याला त्या झाडूखाली ह्या ज्या 2 वस्तू आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उठायचं आहे. उठल्यानंतरनं त्या झाडूखाली असणारे 5 काळे मिरे घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतरनं ते 5 काळे मिरे आपल्या हातात घ्यायचे आहेत. यानंतरनं एक काळी मिरी ही तुम्हाला पुढच्या साईडने फेकायची आहेत, एक काळी मिरी ही तुम्हाला मागच्या साईडने फेकायची आहेत. यानंतरनं एक काळी मिरी तुम्हाला डाव्या साईडला आणि एक काळी मिरी उजव्या साईडला आणि शेवटची काळी मिरी तुमच्या हातामध्ये उरेल तर ती तुम्हाला वरल्या साईडला फेकायची आहेत आणि यानंतरनं तुम्हाला सरळ घरी यायचं आहे. आता जेव्हा तुम्ही ही काळी मिरी फेकणार आहे त्यावर कुठे पडली, कशी पडली हे तुम्हाला पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. आणि झाडूखाली जी पिवळी मोहरी होती तर ती मोहरी तुम्हाला त्याच झाडूने, जो झाडू तुम्ही मोहरीवरती ठेवला होता तर त्याच झाडूने तुम्हाला झाडत झाडत आपल्या घरातून बाहेर काढायचे आहेत. पिवळी मोहरी आणि काळे मिरे जे असतात तर ते तांत्रिक क्रियांमध्ये वापरले जातात. ह्या ज्या 2 वस्तू आहेत तर ह्या वस्तू कितीही मोठी नकारात्मकता, नजरदोष, नजरबाधा दूर करतात. आणि जेव्हा आपण हा उपाय करतो तेव्हा आपल्या घरात असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, अलक्ष्मी, दरिद्री ही घरातून बाहेर जाते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला अवश्य करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.